शीतल दीदी इथे बसली काय?
का ग?
शोधून आलो.
शोधलीस तू मला?
होय.
का, काय झालं?
आमची आई म्हणते लेक म्हणजे परक्याचं धन असतं. परक्याचं धन म्हणजे काय ग?
हो, मुलगी म्हणजे परक्याचं धन असतंय. एक दिवस राजकुमार येतोय पांढऱ्या घोड्यावर बसून आणि लग्न करून कायमचं आपल्याला त्याच्या घरी घेऊन जातोय. म्हणून मुलीला परक्याचं धन म्हणतात.
तू पण लग्न करून जाणार?
हो, मी पण लग्न करून एक दिवस जाणार.
तू आम्हाला सोडून जाऊ नको. अजय दादा पण लग्न करते.
हॅलो हॅलो साहेब, अहो कधी लाईट यायची? अहो कालच्यान लागवड लागवड टाकून ठेवली आहे तिथं शेतात, पाणी कधी पाजवायचं सांगा बघू. अहो काल बी असंच म्हटलं असं लाईट आठ वाजता येणार, रात्रभर बसून आलो तिथं. सकाळी म्हटलं असं सकाळी येणार लाईट.
ते नव्हे मामीने बघितलं असं किती गोंधळ घातला बायकांनी. काय ती सचिवपद घेतलेली बाई धड हाय, तिचं साधी बाई पूर्ण नाही लिहून आणि मला सचिवपद घेऊन मिरवायला लागली या. आणि ते पैसे आणि कुणी वाटा सांगितले ते सगळं.
हां हां, होय होय होय, बोलतोय मीच. कसं आहे? हां हां, हे बघा सर्जेराव, ते ह्यांना सांगा, आपले हिंदुराव आहेत ना, हिंदुरावांना सांगा आज बारापर्यंत तिथं पोचायला पाहिजे तो आपण. रात्री साहेबांचा फोन झाला, एक पाच सहा तरी क्रुजर सांगा बघा, पाच सहा क्रुजर सांगा आणि प्रत्येकामध्ये एक दहा पंधरा दहा पंधरा कार्यकर्ते आले पाहिजे बघा.
अहो पण पलीकडच्यांच्या मोटरी चालू आहेत की. ते बघा साहेब, आता आम्ही शेताकडे जाणारच आहे, तेवढी लाईन चालू करून द्या, पाणी पाजवायचं थांबलंय.
अहो भारता वहिनी, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घ्यायला लागलात आहे? पुढच्या मीटिंगला ते पद काढून घेऊया आणि तुम्हाला देऊया अध्यक्षपद.
हे बाई नको, माझा बापय काय धड नाही, अध्यक्षपद वगैरे काय नको, ते तुम्हीच व्हा.
अहो आपल्या गटाचं वजन त्यांना दाखवायला पाहिजेत. आणि कसं आहे हे बघा, त्या कार्यकर्त्यांना दोन दोनशे रुपये द्यायला लागेल ना तिकडे. आता येते ते बाळूमामा ज्योतिबा अंबाबाई करून येतील की, देवदर्शन पण झालं. हां, मतदारसंघामध्ये वाटायचं ते आमच्याकडेच आहे थोडा.
त्याच्याबद्दल मी साहेबांशी चर्चा करतोच. आणि बघा खाण्यापिण्याची सगळी सोय केली पाहिजे बघा त्यांची.
आणि तुम्ही पुढं सांगा ते पैसे वाटतात का नाही ते वेळच्या वेळेला हप्ता द्यावा म्हणा. आणि त्या बाईला परत ह्या वेळेला अध्यक्षपद द्यायचं नाही, मी आधी सांगून ठेवतो. कोण सगळ्यांची बोलणी घेणार?
का हो, घ्या की पद, एवढं मिळ
आणि ती कुठली बाई हजारानं तेवढ्या पुढं पुढं बोलणार आहे.
ते नव्हे, एवढं पद मिळतं तर घ्या की.
नको ग बाई, तुम्हीच घ्यावा.
आणि ती तुमची शिफ्ट काढा, आपण पाच सहा जण सेपरेट जायचं आपण तिथं. हां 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 महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा दौरा आहे, संपर्क दौरा. ठीक आहे. हां सगळं नियोजन लावा का बघा, बरोबर सगळं नियोजन लावा. ओके हां ठीक आहे, ठेवतो. ओके.
अहो साहेब, शेतात काल लागवड टाकून ठेवल्या, पाणी कधी पाजवायचं सांगा बघूया. हे बघा, आम्ही आता शेताकडे जाणार आहे, तेवढं ते लाईनचं चालू करून द्या. होय होय, मी जाणार आहे आता लगेच. हां बरं बरं, हां ठीक आहे. ह्याला लाईट नाही तासभर, बिलं मात्र हातभर. शेवटी काय शेतकऱ्याचं मरण.
अरे अजित,
आलो आलो, दोन मिनिट.
हो भारता वहिनी, थांबा दोन मिनटं, फोन आला बघा कोणाचा.
आता आणि काय झालं?
हॅलो,
हॅलो, हेमा वहिनी बोलतासा काय?
हां बोलते, बोला की. आपण कोण बोलतंय?
मी सुमन बोलते.
हां हां बोला की, बोला की.
तुमच्या अजितसाठी पोरगी पाहिजे होती नव्हे? अहो एक लई चांगलं स्थळ आहे. मी त्या पोरीस सांगितलो मुलगा शेतकरी आहे म्हणून. त्या पोरगीस बी शेतकरीच नवरा पाहिजे हाय. असं तुम्हासनी शोधून बी मिळणार आहे बघा.
बरं बरं, ते नव्हे, मग कधी जायचं तिकडं?
आता एक काम करा, त्यांचा नंबर मी तुम्हासनी पाठवतो. त्या नंबरवर फोन करा आणि लवकरात लवकर कधी जाऊन येवा जावा. हां, आणि वेळ करत बसू नकाशी, लवकर जाऊन येवा. आणि फीचं तेवढं काय काय ते बघा.
होय काय, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जाते जाते घ्या. आणि फीची काय काळजी करू नका बघा, एकदाच माझ्या आजाचं तेवढं लग्न होतील बघा.
हं? झालं नव्हे? ठेवू आता? हां, ठेवा ठेवा.
बरं बरं, हां ठीक आहे ठीक आहे. चला भारता वहिनी लवकर चला चला चला, सांगते चला.
काय झालं व?
काय हो, हो काय हो, ऐकलात काय?
बरं आलीस, बरं झालं की. बरं मीटिंग कशी झाली बचत गटाची?
मीटिंग झाली चांगली. बरं मी काय म्हणते ऐका,
बरं माझं आहे की अगोदर जरा मला जरा अर्जंट काम आहे, कोल्हापूरला जायचं आहे, साहेबांचा संपर्क दौरा आहे.
तर राहू दे तुमचा सा साहेबांचा दौरा. ते सुमनताईचा फोन आलेला बघा.
सुमनताई? कोण सुमनताई?
सुमनताई नाही काय, मागे आपण गेलेलो आजासाठी बघायला एजंट.
हा हा ते चंदगडचे एजंट.
हां चंदगडच्या एजंट, त्या त्यांचा फोन आलेला, ते जायचे आता पोरगी बघायला.
मग तिथं आणि काय झालं? अगं महत्वाची मिटिंग आहे तिथं, साहेबांचा संपर्क दौरा आहे, तुला माहित नाही?
तुम्हाला सांगितलं ना साहेब महत्वाचे काय, आजा आजा आजाचं लग्न महत्वाचं हो.
अगं सगळं कार्यकर्त्यांना मी जमा केले, आता नियोजन चांगलं लावलंय मी आता.
तुमचं ते नियोजन वगैरे राह राहू दे, तुमचं ते नेहमीच असतंय.
अगं जाणं गरजेचं आहे. साहेब काय म्हणतील मला इकडे?
साहेब काय दर पाच वर्षाला आहेतच.
अगं असं काय म्हणतीस? आता दोन दिवसात साहेबांचा प्रचार चालू होईल आता.
तुमचा प्रचार गेला चुलीत. ते नवा अजय कुठे आहे?
आज आहे बघ तू आता झाला शेताकडनं.
अजय, हे अजित ये पटकन बाहेर.
हॅलो, काय ला आरडायला उगाच कशाला आरडायला?
हा आई आरडलेली दिसते. मी काय म्हणते, कपडे घाल पटकन, आपल्याला पोरगी बघायला जायचंय.
कुठं पोरगी बघा, मी नाही येणार पोरगी बघा. तुम्ही तू तुम्ही जावा, मला तिथं पाणी जोडले तिकडे जायचं आहे.
तुला सांगितलं ना एकदा कपडे घाल, जायचंय पोरगी बघायला.
पप्पा मम्मी हे बघा, तुमचं तुम्ही पोरगी बघून या जावा, मला नाही, मला पाणी जोडले तिकडे जायचं आहे, पाणी पाजवायचं आहे शेताला. कालच्या लागवड टाकून तसंच वाळा लागले ऊस.
तुला लग्न करायचंय की नाही? करायचंय ना, मग चल की बाबा.
अरे आज्या तुझ्या लग्नासाठी चालू रे हे.
अगं मम्मी हे बघा, तुम्ही पोरगी जाऊन बघून या. तुम्ही बघितले काय आणि मी बघितलं काय एकच, शेवटी तुमच्या पसंतीनंच करणार आहे ना ते. आज मला पाणी पाजवायला जायलाच पाहिजेत.
सम समजवा की समजवा की जरा पोऱ्याला.
आता काय समजवायचं मला? ते मला अडवून ठेवलीस तू आता. मला साहेब होतं साहेबाकडे. काय तुला वेळेचं भान नाही काय नाही.
होय होय, तुम्हाला लय आहे वेळेचं भान.
अगं मम्मी दोन दिवसात शिला पडणार आहेत, ते लागवड टाकून ठेवल्या शेतात. आणि आता मला सांग, एवढ्या आता पोरी बघितल्या, शेतकऱ्यांनी कोण पोरी द्यायला लागले होय? तुझं समाधान होऊ देत. तुम्ही एक काम करा, तुम्ही जाऊन पोरगी बघून या.
अरे अजित, अरे तुझ्यासाठी चालले ना हे.
अहो तुम्ही बघून या जावा की आता तिथं लागवड टाकून कालच्यान ठेवल्या, पाणी पाजवून येतो. आज लाईन दिल्यास मगाशी वायरमनचा फोन आलता, आज नाही गेलो तर ते पाणी कधी पाजवायचं सांगा बघूया. एक काम करा, तुम्ही दोघं जाऊन या, मी आहेच की शेवटी, मी जातो शेताकडे.
लगीन लगीन कोणाला करायचं आहे?
मला करायचं आहे पण तुम्ही बघून या, मी जातो शेताकडे, मला गडबड आहे.
काय पोरगा आहे हा? बरं ते राहू देत, ते गेला ते गेला, चला निदान आपण तरी बघून येऊया. आवरा पटकन,
ते तिघंच जायचं म्हणते असं काय, तीन ती गाडा आणि काम बिगाडा. त्या श्यामा दाजीसने फोन करा आणि त्या हिला पण संत्याला, आणि त्याला सांगा गाडी घेऊन यायला.
आणि त्या रंगात आला पण सांगूया फोन करून.
लावा लावा मग पटकन फोन.
यायला चांगली यायला
आजा झालं का नाही पाणी पाजून?
शितले तू, तुला का नाही इथं कामच नाहीत बघ, नुसतं माझ्या मागं मागं मागं.
अरे एवढं का चिडतोस?
चिडू नाही तर काय करू? काय काम आहे तुझं? तू तुझ्या तुझ्या कामाला जा, कसलं माझ्या मागं मागं फिरतीस सारखं.
अरे तुझ्या मागं फिरायला नाही, मी धुणं धुवायला चालले.
मग जा की तू जा.
अरे किती ऊन पडलंय, पोटाला काय खाल्लास का नाही?
अगं मी जीव नाही तर काय करू? तुला माझ्या पोटाची कशाला काळजी? तू काय करायला, तू तुझं काम कर जा.
अरे मी धुणं धुवायला चालले. हे बघ, तू जेवायला नसलास तर जा घरी जाऊन जेव जा, तोपर्यंत मी तुझं पाणी पाजून घेते झाडाला.
मग जा की तू जा. तू आणि पाणी पाजणार? हे बघ बाई, तू तुझं धुणं तुझा, मी बघतो माझं पाण्याचं काय करायचं.
असं का बोलतोस? किती ऊन पडलंय, उपाशी पोटी कसं काम करणार तू?
हे बघ, तू माझ्या पोटाची काळजी करू नकोस, समजलो? मला पाणी पाजू दे उगाच तू माझ्या त्या शेतलीला का नाही दांडगी काळजी आली, मोठी काळजी करणारी.
अरे
आईला हे पाण्याला आता काय झालं? पाईप बी फुटली का काय? याला आणि आताच फुटायची होती. आईला पाईप पण नाही. पाण्याला काय झालं असणार आता? आईला मोटरीकडे जायला लागणार आता, तिथंच काहीतरी झालं असणार. आपलं आता ह्या मोटरीचं, आईला मोटर लाईट बी आहे, मोटरीजवळ काय झालं काय? पाणी बी आहे की? हा काय एअर बेर धरले का काय?
आजा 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 आजा, काय झालं तुला? वाचवा वाचवा, कोणी आहे का? वाचवा! आजा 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 आजा, काय झालं तुला? आजा आजा उठ, आजा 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 आजा, ए आजा उठ, आजा उठ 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 आजा उठ, काय झालं तुला? उठ. काय काय झालं तुला? आजा आजा उठ, डोळे उघड, डोळे उघड. आजा डो डोळे उघड. अरे लाईट चालू ठेवून कोण मोटर चेक करतंय काय? हा, तुला काय झालं असतं तर? आजा तुझ्याशी बोलते मी. अरे तुला काय झालं असतं तर?
अगं मग होईना होतं, कुणाला काय फरक पडला असता?
मला पडला असता फरक.
तुला म्हणजे?
आजा माझं प्रेम आहे तुझ्यावर, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, माझं प्रेम आहे तुझ्यावर.
अ, नमस्कार पाहुणे.
नमस्कार.
बरं, हे मुलग्याचे वडील
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
आणि ह्या मुलग्याच्या आई.
नमस्ते. नमस्कार.
हे मुलीचे वडील आणि ह्या मुलीची आई.
अच्छा अच्छा. हे बघा पाहुणं, आता मुलाबद्दल सांगायचं म्हटलं तर बी एस सी ॲग्री आहे मुलगा माझा. आणि त्यानंतर चाळीस पन्नास एकर शेती आहे, दोन ट्रॅक्टर आहेत आणि फार्म हाऊस आहे, डेअरी फार्म आहे. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित चाललेलं आहे आमचं. आणि एकुलता एक मुलगा आहे हो, म्हणजे इन मीन तीन माणसं आम्ही.
मग मुलगा जॉब काय करतो?
जॉब काय केला नाही, म्हणजे कसं आहे, त्याला शेतीची आवड सुरुवातीपासून असल्यामुळं त्यानं शेती फार डेव्हलप केली बघा.
होय ग, मुलगी एवढी शिकलेली आहे आणि शेतकऱ्याला देतेस?
नवीन नवीन तंत्रज्ञान शोधून त्यानं शेतामध्ये चांगल्या प्रकारे शेती त्याने केली. आता अख्ख्या तालुक्यामध्ये त्याचा भाजीपाला जातोय बघा. डेअरीच्या बाबतीत म्हटलं तर डेअरी फार्म स्वतःच आहे आणि अशा प्रकारे त्यानं चांगल्या प्रकारे आज जम बसवलेला आहे. आणि काय घरात काही कटकट नाही, काय नाही, एकुलता एक मुलगा आहे आमचा.
बाळासाहेब, एवढी मुलगी शिकलेली आणि काय बघून शेतकरी नवरा बघून देत आहे? चांगली चांगली स्थळं भरपूर आहेत आपल्याकडे.
आता ते मी सांगण्यापेक्षा मुलगीनेच तो निर्णय घेतलेला आहे. आता नोकरी म्हणाल तर गव्हर्नमेंट जॉब आहेतच कुठे, आणि शेती भरपूर आहे, तिला शेतीचा आवड आहे, तर तिचं तिनंच ते आधी पसंत केलेलं आहे. शेतीच शेती करायची तिनंच पसंत केलेलं आहे. शेतकरी नवराच करून घ्यायसाठी तिची इच्छा आहे. तेव्हा पन्नास एकर जमीन आहे, शेतात काय ते डेव्हलप करून काय ते पोट भरून खातात ते. आता गव्हर्नमेंट जॉब तरी कुठं आहेत? मुलं आता एक दोन वर्ष मुंबईला जाऊन नोकरी करतात, लग्न झाले की नोकरी सोडून आणि घरी राहतात. घरी काम नाही काय नाही, असं मोकळं फिरत राहण्यापेक्षा मुलगीनेच निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मुलगाच पसंत केलेला आहे. शेती आहे पन्नास एकर, शेतात ती ही बी एस सी ॲग्री झाल्यामुळे ती शेतीत काहीतरी हे करू शकतात.
बघा बाबा, तुम्ही कसं काय ते तुमचं तुम्ही ठरवा. तुम्हाला जर पसंत आहे तर तुम्ही ठरवा, आम्ही काय याच्यामध्ये भाग घेणार नाही.
बरोबर. ठीक. तो मुलगा जर आला असता तर जरा बरं झालं असतं, पण ठीक आहे, आता मुलगा यायला नाही म्हटल्यानंतर राहू देत, असू देत. आता मुलगी दाखवायचा कार्यक्रम करूया. मुलगी बघा तुम्ही.
बरोबर.
काय
मग पाहुणं बोलवा त्यांना मुलीला.
ठीक आहे, प्राजक्ताला बोलून घे. चला.
पाहुणं, ही आमची मुलगी.
असं.
काय विचारायची ती माहिती विचारून घ्या तिच्याकडे.
ठीक आहे, घ्या. हम्म. बरं बाळा, नाव काय तुझं?
प्राजक्ता.
अं, शिक्षण किती झालंय?
B S C agri.
बरं बरं, आता कुठली आवड तुला?
शेती.
असं म्हणजे शेतीची आवड आहे तर पाहुणं.
शेतीची आहे.
छान छान.
हां.
भावंड किती तुला?
एकुलती एक.
एकुलती एक आहे. बाळा, तुला जेवण बनवता येते काय?
हो, येते.
आम्हाला आता पसंत आहे सगळं.
हम्म.
मुलग्याला तेवढं घेऊन या. कधी येता मग?
कधी आणि कशाला, उद्याच घेऊन येतो घ्या.
या मग, चालेल.
हेमा वहिनी, शुभ कार्याला उशीर नको, मुलगीची ओटी भरून घ्या.
हो बरोबर.
वहिनी जरा थंडगार सरबत करा, कायली वाढली उन्हाची दांडगी.
करतो करतो घ्या.
बरं झालंय हेमंताना, थांबल्यासारखं बरं झालं बघा.
हो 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 बरं झालं.
झालं बाबा, एक काम तरी मार्गी लागले.
होय होय, बरं झालं बाबा.
बसा.
ठीक आहे, पोरगी बघून आलो होय का नाही? पोरगी भारी बघ.
काय हो काय हो श्यामादाजी, पोरगी कशी वाटली तुम्हाला?
हेमावहिनी तुम्हाला सोबण्याजोगी आहे बघा.
होय ना व?
हा
आणि ते ना आजीला कशी वाटेल?
आज्याला आज्याला पसंत पडते ग, बसा तुम्ही.
हां पसंत पडते ना?
हां उद्या संत्या जाऊ वारं त्याला घेऊन.
ते ना मुकुंदांना सुमन ताईनं एवढं काम भारी केलंय बघा, होय की नाही?
होय, भारी केलं खरं ना. दहा हजार रुपये घालावेत की आता फी म्हणून.
असं ना पार्टी बघितलात कशी मोठी पार्टी आहे पैसेवाली, येताना बक्कळ घेऊन येते बघा.
हेमावहिनी पैसा काय जन्माला पुरत नाही आणि तुम्हाला काय कमी आहे? आणि होय मुकुंदाना, दहा हजारचं काढा लागले असं, आता आले की इलेक्शन.
आता इलेक्शन माझा काय संबंध त्यात?
होय संबंध नाही म्हण बघा.
हम्म
आम्ही तसं काय करत नाही बाबा, पार्टीचं काय आम्ही खाहीत नाही.
होय होय होय, ते काय म्हणतात ना वय, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. ग बसा तिकडं, कुणाला सांगा लागले असा.
चालले होते मगाशी कुठून जातो जातो करून, बरं झालं ना तिकडे गेलो ते पोरगीकडे,
आता झालं ना समाधान तुझं, आता आता खुश ना?
मी सांगितलं म्हणून.
हां आता ते राहू दे सोडा सगळं, ते झालं ते बरं झालं. इतकं दिवस थांबलाव खरं, यास आलं बघा, होय की नाही?
होय होय
आम्हाला हजारचं चांगलं झालं ना.
हां आजच तुला रे काय झालंय तोंड पाडून बसायला? तुझं बी करू अगं बस. ह्या महिन्यात आता कुणाचं सोडायचं नाही, सगळ्यांची करून टाकावं लग्न. पुढच्या महिन्यात नाही मुहूर्त आता.
होते होते आता सगळ्यांची होतात पाठोपाठ.
मम्मी पप्पा तुम्ही जाऊन आलात?
मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
आज्या, तू काय सांगू नकोस आता आमासनी.
का?
आता आम्ही सांगतो तेवढंच ऐकायचं.
अरे नाही, खरं ऐकून तरी घ्या.
तू कायच तुझं ऐकायचंच नाही आमासनी. हेमावहिनी सांगा.
सांगा काय काय झालं ते.
पोरगी बघायला गेलेलो, पोरगी एक नंबर आहे, दिसायला देखणी, केस अशी लांब सडक,
अरे अरे तू बघितल्यानंतर तू पसंत करशील झटक्यात.
लगेच पसंत करशील बघ.
आणि आता उद्या जाऊ आम्ही, बघून येऊ. सगळं घट केलंय, तू काय काळजी करू नकोस आता.
आता आणि कसला विचार करलास तू?
विचार काय आता, पाणी काय होतंय दोन दिवसात, आज होईत नाही पाणी तुझं. उद्या जाऊया तिकडे, नाहीतर माणूस लाव तिकडे पाण्याला.
आणि अजा पोरगीने बी पसंत केलं का?
होय होय, तुला अरे तुझं ते पुरस्कार मिळाला त्यासनी माहिती आहे की रे, म्हणूनच तुला पसंत केलाय.
होय
अरे अजित, तू म्हणत होतास ना शेतकऱ्याला कोण मुलगी देत नाही म्हणून. अरे पोरगी स्वतः म्हणाली मी करून घेणार तर शेतकरी मुलगाच करून घेणार. बघ तुझं नशीब उजाळलं आता.
एक नंबर काम झालं श्यामादा.
होय होय होय
चला आवरा, चला उद्या तयारी करा पाहिजे उद्याची.
हो, तयारी करा पाहिजे.
होय होय, चला चला
चला
हेमावहिनी जरा सरबत करा जावा की.
करूया करूया, गेम करते घ्या.
चला चला.
माझा ऐका तरी एकदा. समाधा, अरे माझा ऐका तरी एकदा.
चल थांब रे तू.
ए तू आवर जरा उगाच
चला
कामच भारी झालं घेतलं.
अजय ये, आता काय काळजी करायची नाही, ये तू.
काय झालं?
अरे शॉक लागलाय तुला, कळतंय तुला? लाईट चालू ठेवून कोण मोटर चालू क- हात लावत.
टेकव घे, टेकव टेकव. झालं काय?
ते झालं.
आता रडल्या बघा ते, आता रडल्यात हो. ते बघा अश्रू बघा,
आता दिसत नाही तुझा तुला काय उपयोग?
इकडनं मारताय का बघा.
रडायचं का रडत नाही.